त्यांचा सगळा रात्रीच खेळ काय होत नाही त्यांच सगळं रात्रीच चालत कारण तांत्रिक मांत्रिक हे सगळे रात्री काम करतात सर काल वंचित बहुजन नागडीने आरोप केला होता की राऊत साहेबांची आणि जेपी पी नड्डाची भेट झाली त्यानंतर फडणवीस देखील मातृश्रीवर येऊन गेले काही खळबळ वंचित वाले काय मातोश्रीचे सिक्युरिटी गार्ड आहेत ते कि कोण येतं कोण जात हे त्यांना कळत त्या वॉचमॅन आहेत की काय मातोश्रीत कोण आला कोण गेला किंवा वाँद उद्या जर कोण येणार असेल तर यांना सांगून येतात काय हे काय लोकांचं लक्ष भरकटण्याचं सा काम चालू आहे लोकांचं लक्ष एका जागेवरून दुसऱ्या जागेकडे जावं म्हणून केलेला हा उद्योग आहे आठवड्याभरापासून मातोश्रीवर जिल्हा सर्व जागांचा आढावा घेतला जातो माहिती आहे त्यानुसार ठाणे कल्याण ठाणे नाही असं काही नाही रणनीती कधी कोणाची कोण कधी सांगत नाही रणनीत्या सांगून जर युद्ध झाली असती तर कुठलंच युद्ध झालं नसतं तसंच निवडणूक देखील एक युद्धच आहे त्याच्यामुळे कुठली रणनीती अशी कोण कोणाला सांगत नाही परंतु पक्षप्रमुख स्वतः मेहनत करून प्रत्येकाशी बोलून मतदारसंघाची माहिती घेऊन मग त्यावर निर्णय घेत असतात जसे आतापर्यंत बाकीच्या मतदारसंघाचे झाले तसे आज ठाण्याचे होतील मुंबईतल्या नायर हॉस्पिटल मध्ये कारवाई करण्यात आलेली विद्यार्थीने त्यांची सुरक्षित आम्ही हा प्रश्न दररोज ओरडून ओरडून सांगतोय लाडकी बहीण योजनेपेक्षा सुरक्षित बहीण योजना ही फार महत्वाची आहे आज महिलांची सुरक्षितता जो महाराष्ट्र राज्य सुरक्षतेच्या बाबतीमध्ये अग्रेसर होत ते आज महाराष्ट्र राज्य इतकं पिछाडीवर गेलंय की कोणी कोणाला घाबरत नाहीये भीती नावाचा प्रकार पोलिसांचा दरारा हा राहिलेला नाहीये जो पोलिसांचा दरारा असायला पाहिजे मुंबईत मुंबईत रात्री महिला एकट्या फिरत होत्या आजही हजारो दे दे वार ते महिला रात्री कामावर जातात येतात कामावर भीती निर्माण झाली आहे डॉक्टरांच्या बाबतीमध्ये हा प्रश्न सतत वारंवार येतोय त्यामुळे अशा प्रकारची भीती किंवा दरारा निर्माण करण्यास सरकार अपयशी ठरलेलं आहे